तहसीलदार म्हणाले, तो शेतकरी मेंटल आहे. धारूरच्या तहसीलदाराचा पराक्रम. जमिनीवरील अतिक्रमण आणि शेतात जाण्यासाठी रस्त्याची मागणी करणाऱ्या शेतकऱ्याला मेंटल म्हणण्याचा पराक्रम तहसीलदारांनीच करून प्रशासन कसे असंवेदनशील आहे हेच दाखवून दिले आहे. धारूर तहसील कार्यालय येथे तालुक्यातील आसरडोह येथील दीपक साळुंके यांनी शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेली जमीन आणि रस्ता मिळत नसल्याने वारंवार तहसील कार्यालयात चकरा मारून न्याय मिळत नसल्याने दिनांक 28/5/2025 वार बुधवार रोजी ठीक 4 वाजता रोगर नामक विष प्राशन केले. याबाबत एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा धारूर तहसील कार्यालयाचे तहसीलदार श्रीकांत निळे यांना या संदर्भात विचारणा करण्याकरता फोन आला असता त्यांनी तो शेतकरी मेंटल आहे, याआधीही त्याने असे आत्महत्याचे प्रयोग केल्याचे पत्रकारांसमोर संबंधित अधिकाऱ्याला सांगितले. यावर पत्रकारांनी तहसीलदार यांना प्रश्न विचारला असता तो शेतकरी मेंटल आहे का? त्यावर तहसीलदार यांनी मी असे उगाच म्हणालो, मी तसे कुठे म्हटले अशी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही आता म्हणले कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याला त्याच्या डोक्यावर परिणाम म्हणून म्हणलं.
नाही बाबा.
परिणाम नाहीये. दोन वेळा अटॅक केला, तिसऱ्यांदा अटॅक.
कशामुळे अटेम्प्ट केलं त्याने? पहिल्यांदा कशामुळे केलं त्यानं, आत्ता कशामुळे केले अटेम्प्ट?
आता त्याबद्दलची काहीच कल्पना नाही आपल्याला.
तुमच्या कार्यालयात केलं ना त्यानं अटेम्प्ट?
हो ना, आता इन्व्हेस्टिगेशन मध्ये कळेल ना. आता मी काय सांगू शकतो कशामुळे केलं.
हां हां नाही, असं म्हणजे तुम्ही त्याच्यावर ब्लेम केला अधिकाऱ्याशी बोलताना म्हणून विचारतो तुम्हाला.
वगैरे केला.